सेलू जिंतूर मतदारसंघात निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच मतदारांना प्रलोभने दाखवत आकर्षित करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी चंग बांधला आहे. कीर्तन, प्रवचन, भंडारे आणि मोफत वस्तू मतदारांना देण्यात एक प्रकारे चढाओढ लागली आहे. या सर्व कार्यक्रमाचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी लावण्यात येणारे पोस्टर आणि ध्वनिक्षेपणावरून चाललेला गजर मतदाराचे लक्ष वेधित आहे. परंतु नेत्यांनी प्रचार आणि प्रसाराची सोपविलेली कामगिरी उतावीळ झालेल्या कार्यकर्त्यामुळे सेलू जिंतूर मतदारसंघात चांगली चर्चेला आली असून फेसबुक आणि व्हॉट्सअपवरून हे चित्र फिरत आहे. ज्या नेत्यांच्या पोस्टरवर दुसरे पोस्टर लावून आघोरी आनंद मिळविलेल्या या कार्यकर्त्याचे निश्चितच समर्थन कोणत्याच नेत्याकडून होणार नाही. तशी संस्कृती देखील तालुक्यातील कोणत्याच नेत्यात आणि कार्यकर्त्यामध्ये पाहावयास मिळत नाही. असे असले तरी पोस्टरवर पोस्टर लावण्याची असली फालतूगिरी करण्याचा प्रकार सेलू जिंतूर मतदारसंघात घडलेला आहे. हा प्रकार एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला असता तर ती बाब वेगळी ठरली असती, पण ज्याचा आता ठरलंय त्याच्याही पोस्टर चिटकविण्यासाठी हीच जागा भेटली म्हणून तर म्हणावे वाटते. असली फालतूगिरी करण्यात नेत्यापेक्षा कार्यकर्तेच उतावीळ झाले आहेत. त्यांना सर्वांनी वेळीच आवर घालावा एवढी अपेक्षा करूया.